जशी चर्चा ऐकलेली तशी पण मिलिंदेवराना मी जेवढं ओळखतो मिलिंद देवरा हे अतिशय लोकांमध्ये जाऊन काम करणारे एक मुंबईचं नेतृत्व आहे त्यांना मुरली देवरा साहेबांचा वारस आहे आणि मुरली देवरांचा वारसदार म्हणून काम करत असताना मुंबईमध्ये हो अनेक आमदार माजी आमदार त्यांच्या सोबत काम करत आहेत आणि त्यांच्या नावाला आणि त्यांच्या कामाला एक वेगळं बल आहे एकनाथ शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी अशा नेत्याला जर मिलिंद देवरा सारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते हे माझं प्रामाणिक मत आहे आणि ती देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्ष पक्षामध्ये पक्षा यायचं जर चालू असेल तर त्यांनी शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे देण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा म्हणजे आता कुठं आहे काय मला काहीच माहीत का। नाही परंतु त्यांचं व्यक्तिमत्व मी जे बघितलेलं आहे त्या व्यक्तिमत्वाचा जो अभ्यास केलेला आहे ते अभ्यास व्यक्तिमत्व आहे ते ज्यावेळी खासदार होते त्यावेळी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी संसदेमध्ये मुंबईचे प्रश्न मांडलेले आहेत आणि मी जसं सांगितलं की माझे केंद्रीय मंत्री मुरली देवरा साहेबांचं त्यांना आशीर्वाद आहे आणि असा चेहरा जर मुंबईमध्ये आम्हाला मिळाला एक सहकारी म्हणून शिवसेनेची ताकद फार मोठ्या पद्धतीनं वाढेल आणि मुंबईमध्ये आम्हाला देखील एक चांगला चेहरा मिळाला तुम्ही जी वक्तव्य ऐकता आमच्या विरोधातली मला काही बेस नसतो पण मी जे कायमस्वरूपी सांगत आलो मी ज्यावेळी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेचे काही आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमच्याकडे येणार आहेत त्याच्या पुढच्या दहा दिवसामध्ये इलमदाई गोरेंनी प्रवेश केला त्याच्यानंतर मनिषादाई कायद्याने प्रवेश केला त्याच्यानंतर माजी आमदार तुकाराम कातेसाहेबांनी प्रवेश केला अनेक नगरसेवकांनी प्रवेश केला त्याच्यावर माझ्याकडे काही अथॉरिटी माहिती असते म्हणून मी बोलतो आणि म्हणून मी तुम्हाला देखील अनेक वेळा विनंती केलेली आहे की रोज सकाळी जे टावर फोडून बोलतात तर ते जास्त मनावर घेऊ नका त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं काँग्रेसपासून काय होते आता महाविकास की महाविकास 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 म्हणजे त्यांची ज्या आघाडीला पंतप्रधान पदाचा चेहराच नाही त्याचा विचार पण करत नाहीत मी अनेक वेळा सांगितले की पहिला तरी पंतप्रधान पदाचा चेहरा जाहीर करावा जसं महायुतीचा म्हणजे एनडीएचा पंतप्रधान पदाचा चेहरा हे नरेंद्र मोदी साहेब आहेत तसं त्यांच्यासमोर टिकणारा त्यांच्यासमोर दहावीस टक्के मतदान घेणारा असा एखादा चेहरा त्यांनी पहिला जाहीर करावा त्यांचे चेहरे कोण आहेत नितीश कुमार त्यांचं भाषण तुम्ही विधानसभेतला ऐकलेलं आहे त्याच्यानंतर ममता दिदी आहेत पण त्यांच्या विरोधामध्ये काही लोक काम करत आहेत काही लोक म्हणतात आपचा चेहरा आहे काही लोक म्हणतात राहुल गांधींचा चेहरा आहे असे नक्की चेहरे किती आहेत आणि हे सैरभैर का झालेले आहेत तर मोदी साहेबांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एकही चेहरा त्यांच्याकडे नाही म्हणून आजपर्यंत त्यांच्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये काही उमेदवारीबद्दल ते चर्चा करू शकली नाही